अ, पुणे लोकसभा निवडणूक चालू आहे.
मुरलीधर मोहोळ आहेत आणि रवींद्र धगे.
वंचित पण अजून एक चेहरा आहे.
वंचितचा आता ते वसंत मोरे यांचा एवढा आलेलं हे माहिती आहे.
हा, हा. कशी होईल लढत?
एकतर्फी होईल का चुरशीची?
नाही, चुरशीची तर होणारच आहे, एकतर्फी तर होणार नाही. मी काय कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही किंवा कुठल्या पॉलिटिक्समधला नाही, पण चुरशीची लढत अपेक्षित आहे.
हे पा पागडं पा- कोणाचं भारी वाटतं पडगा पारडं?
म्हणलं ना, चुरशीची लढत शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे कोणा कुठलीही गोष्ट सांगता येत.
जो निवडून येईल तो किती मताधिक्याने निवडून येईल?
तरी दोन लाखाच्या मताने तरी यायला पाहिजे अशी अपेक्षा.
मग भारतामध्ये सरकार कुणाचं येईल असं वाटतंय?
हं?
भारतामध्ये सरकार कुणाचं येईल भारतामध्ये?
सरकार कोणाचं नाही, ऑपोजिशन पार्टी पण तेवढीच स्ट्रॉंग पाहिजे. मग ती कुठल्या पक्षाची असो, एक हाती म्हटलं की सगळं संपलं.
अबकी बार चारसो पार.
सामान्य माणसाचं ना अबकी बार वगैरे ते म्हणायला सोपं आहे, प्रत्यक्षात बऱ्याच गोष्टी अवघड असतात, हे मलाही पटतं. तुम्हालाही ते अपेक्षित असेलच तशा.
हो, हो, हो. <laughs> चालेल, चालेल, ठीक.
Thank you.